साधारणतः 30 लाख एकर क्षेत्राचं नुकसान, 30-31 लाख ह्या महिन्यामध्ये. त्यामुळे ह्या महिन्यातले पंचनामे पूर्ण होणार, कारण रक्कम ह्या महिन्यातली जास्त राहील आणि विशेषतः जालना जिल्ह्याचा जर आपला विचार केला तर नुकसान आपलं ह्या महिन्यातलं जास्त आहे. त्यामुळे ते panchnama पूर्ण झाल्यानंतर मी एवढं सांगेल, लवकरात लवकर, पण दीपावलीच्या पूर्वीच, दीपावलीच्या अगोदर कुणाची नुकसान भरपाईची पंचनामे केलेली शेतकऱ्यांचं नुकसान झाले त्याची रक्कम राहणार नाही.
27 आणि 28 तारखेला पुन्हा असाच मुसळधार पाऊस होईल आणि शेतीचं मोठं नुकसान होईल असा अंदाज हवामान खात्यानं वर्तवला.
100% आता हवामान बदलामुळे आज तुम्ही आम्ही काहीच सांगू शकत नाही, कारण का सगळ्याच त्या बाबतीमध्ये तुम्हाला माहिती आहे की आता आपण सगळ्यांनी अलर्ट राहायचं, एवढंच ह्यातनं आपण हे करायचं. आपण जे शिकून घेतलं ह्याच्यामुळं, अतिवृष्टीमुळं, ह्यातनं आपण अलर्ट राहून आणि शेवटी आता आपल्याला त्या सगळ्याला सामोरच जायचंय. आणि कुठं ओढे नाले कुठं तुंबले असतील, ओढ्यावर कुठं कुणाचं अतिक्रमण असेल, नदीवरती अतिक्रमण असेल, आता ह्या गोष्टी भविष्यामध्ये सगळ्या ऑटोमॅटिक भविष्यामध्ये निघतील. आणि खरंच तोही त्यामध्ये त्यातला एक थोडाफार तो भाग आहे. त्यामुळं ते थोडं जे पूर्वीचे ओढे आणि पूर्वीच्या ज्या नद्या होत्या ते थोड्या थोड्या कमी होत गेलेले ते गेलेले आहेत. त्यामुळे हे सुद्धा भविष्यामध्ये त्याचा सुद्धा आपल्या सगळ्यांना विचार करावा लागेल.
diwali त्याच्या तोंडावर तसं राज्य सरकारने जी मदत जाहीर करण्यात आलेली आहे, मग ही diwali पुरेशी आहे का असं वाटतंय?
मदत जाहीर करण्यात आली ती पुरेशी वाटते.
नाही, आता शेवटी जो शासनाचा नियम आहे, NDRF SDRF जे नियम आहेत, जरी मदत पुरेशी नसली तर शेवटी काही ना काहीतरी शेतकऱ्याला मदत झाली पाहिजे, त्याला एक ह्या अडचणीच्या काळामध्ये सहकार्य झालं पाहिजे, ही आमची सगळ्यांची भूमिका आहे.
पुरेशी आहे.
त्यामुळे अजूनही त्या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे आज सगळे आता हे मंत्री राज्यामध्ये सगळे दौरे करतात, प्रत्येक जिल्ह्यामध्ये दौरे करतात, त्यातनं काहीतरी शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया काय आणि शेवटी माणूस जास्त स्वतः आपण ज्यावेळेस एखाद्या साईटवर एखाद्या ठिकाणी जातो, सिटीमध्ये जातो, तेव्हा शेतकऱ्यांचं काय व्यथा आहे, काय नुकसान आहे, यासाठी अजून काय केलं पाहिजे, या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी आमचे सहकार्य निर्णय घेतले.
तहसीलदारांकडून सांगितलं जातं की बाधा बांधावरती जाऊन शेतकऱ्यांना की तुम्ही जीपारीद्वारे आम्हाला फोटो पाठवा, त्या पद्धतीने आम्ही या करू. मात्र काही शेतकऱ्यांकडे मोबाईल सुद्धा चालवतात, अशी परिस्थिती आहे. आपले अधिकारी सांगतायत.
कुणाचा राहिला असला तर आमचा कृषी विभाग, महसूल विभाग तिथं बांधावर म्हणण्यापेक्षा त्या शेतात जाऊन तिथं पंचनामे कोणा निश्चित प्रकारे करील. एखाद्याची 10 गुंठ जमीन असली तर त्याचा सुद्धा शेतीचं नुकसान झाले त्याचा सुद्धा शेतीचा panchnama केला जाईल. ओके.
Yes, thank you.
तर दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांना नुकसान.